नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर लवकरच नवरात्री उत्सव चालू होतोय आणि या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपण देवीच्या घटासोबत इतर देवी देवतांची पूजा करायची की नाही, म्हणजेच बघा काही ठिकाणी म्हणजे काही घरांमध्ये घट बसवले जातात, काही ठिकाणी बसवत नाहीत. पण ज्या ज्या घरामध्ये देवीचे घट बसवले जातात त्या ठिकाणी इतर देवी देवतांनासुद्धा घटी बसवलं जातं. मग नवरात्रीमध्ये देवीचा घट बसवल्यानंतर इतर देवी देवतांची जशी आपण रोजची देवपूजा करतो ती देवपूजा करावी की नाही याबद्दलचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. सगळ्यात प्रथम मी तुम्हाला सांगू इच्छिते की ही जी काही मी माहिती सांगणार आहे ती मी स्वतःहून निर्माण केली आहे किंवा कुठेतरी वाचली आहे, अजिबात नाही. आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी जी दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्या मार्गदर्शनातून जे आपल्या भक्तांना सांगितलेलं आहे तेच मी तुमच्यासोबत शेअर करते. कुठेतरी हे वाचलंय, कुणीतरी सांगितलंय म्हणून नाही. आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी जे स्वामी समर्थ स्वरूप ब्रह्मांडाचे नायक म्हणून ओळखले जातात त्या स्वामी समर्थ स्वरूप परमपूज्य गुरुमाऊलींनी जे काही आपल्या हितगुजातून मार्गदर्शनातून आपल्या भक्तांसाठी जी माहिती सांगितलेली आहे तीच मी तुमच्यासोबत शेअर करते. तर सगळ्यात प्रथम प्रत्येक घरामध्ये देवीचा घट बसवतातच असं नसतं. काही ठिकाणी बसवतात, काही ठिकाणी बसवत नाहीत. प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगळी असते, परंपरा वेगळी असते. मी सगळ्यांना सांगू इच्छिते की तुमच्या घरामध्ये पूर्वापार म्हणजे तुमच्या आजे सासूबाई, तुमच्या सासूबाई किंवा त्यांच्या पण आधीपासून जी काही तुमच्या घरामध्ये प्रथा आहे देवीचा घट बसवण्याची किंवा बसवल्यानंतर देवीचा कुळाचार करण्याची, उपासना करण्याची, आराधना करण्याची, जशी तुमच्या घरामध्ये पूर्वापार पद्धत आहे तशीच तुम्ही फॉलो करा. किंवा एखाद्याने सांगितले किंवा म्हणजे मी सांगितले किंवा कुठल्या तरी दुसऱ्या यूट्यूबरने व्हिडिओ जे काढतात त्याने सांगितले म्हणून तुमच्या प्रथा, तुमच्या रूढी परंपरा मोडू नका. पण चुकीच्या रूढी परंपरा ज्या आहेत त्या अर्थात कुठेतरी थांबल्या पाहिजेत आणि हेच मला या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. तर बघा आता पुढं काय ते तुम्हाला मी नक्कीच सांगेन. तर सगळ्यात प्रथम मी सांगते की तुमच्या घरामध्ये जी रूढी परंपरा चालू आहे ती तुम्ही फॉलो करा, हे मी परत एकदा सांगते. तर आता बघा, नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये देवीचा घट बसवल्यानंतर इतर देवी देवतांची पूजा करावी की नाही, तर सगळ्यात प्रथम नवरात्रीची कथा मी तुमच्यासोबत शेअर करते आणि या कथेतूनच आपल्याला कळतं की या प्रश्नाचं उत्तर काय आहे. तर बघा, सगळ्यात प्रथम जो महिषासूर नावाचा राक्षस होता, तो खूप बेईमान होता, उन्मत्त होता. इतका म्हणजे त्याने उच्छाद मांडला होता की अख्ख्या त्रिभुवनावरती त्याला स्वतःचं अस्तित्व, स्वतःचं राज्य निर्माण करायचं होतं. आणि तो इतका त्याच्यासाठी म्हणजे हे झाला होता की त्याला सगळ्या त्रिभुवनावरती माझं राज्य झालं पाहिजे असं त्याला वाटत होतं. आणि त्याने इतका उच्छाद मांडला होता, सगळ्यांना त्रास देणे, अन्याय करणे, संकट, इतरांना दुःख देणे असं त्याने चालू केलेलं होतं. आणि या सगळ्याच्या मागे शेवटी एकदा इंद्रदेवांनाही सुद्धा त्याने या त्यांच्या कारभारातून हटवलं आणि इंद्रदेवांच्या हातातून त्याने सगळा जो काही कारभार होता, ज्या त्रिभुवनाचा जो काही राज्यकारभार होता तो सगळा आपल्या हातामध्ये घेतला आणि त्याच्या हातामध्ये तो त्या राक्षसाच्या हातामध्ये सगळा कारभार गेल्यानंतर तो त्याने इतकं सगळ्यांना त्रास द्यायला चालू केला की सगळ्यांच्यावरती अन्याय करणे, सगळ्यांचे जुलूम करणे, दुःख देणे, संकट, इतकं त्यानं उच्छाद मांडला की सगळीकडे असं एक वाईट वातावरण तयार झालं होतं. आणि या सगळ्याचा परिणाम की जे शूरवीर पराक्रमी देवी देवतासुद्धा त्याला भयभीत झाले होते, त्यांना भय वाटू लागलेलं या राक्षसाचं. आणि शेवटी देवी देवता सगळे कंटाळून या राक्षसाच्या या उच्छादपणाला किंवा या अन्यायाला, त्रासाला कंटाळून एकत्र आले. सगळे देवी देवता एकत्र आले आणि त्यांनी ब्रह्मा विष्णू महेश यांच्याकडे सगळे देवी देवता आले आणि त्यांनी सांगितलं की या अर्थात ब्रह्मा विष्णू महेश हे सगळं जाणत होते, पण म्हणतात ना कुठेतरी कोणत्याही गोष्टीची योग्य वेळ यावी लागते, त्याचप्रमाणे ती योग्य वेळ आली होती या राक्षसाच्या अंताची किंवा त्याने जो काही उच्छादपणा मांडला होता त्याच्या अंताची वेळ जवळ आली होती. आणि ब्रह्मा विष्णू महेशांना या सगळ्या देवी देवतांनी विनंती केली की कुठेतरी हे थांबलं पाहिजे, कुठेतरी या राक्षसाचा नाश झाला पाहिजे, त्याने जे काही संकट आणलं आहे त्याचा नाश झाला पाहिजे आणि पूर्ववत सगळं व्यवस्थित सुरू झालं पाहिजे. त्यावेळी ब्रह्मा विष्णू महेश यांनी याच्यावरती उपाय किंवा याच्यावरती तोडगा म्हणून स्वतःच्या अंशातून एक दिव्य शक्ती निर्माण केली आणि ती दिव्य शक्ती म्हणजेच ही महिषासूर मर्दिनी देवी. आपल्या आई भगवतीला महिषासूर मर्दिनी का म्हणतात तर बघा, या तिघांच्या अंशातून ही देवी एक शक्ती निर्माण केली आणि त्या शक्तीला नाव देण्यात आलं महिषासूर मर्दिनी. आता महिषासूर मर्दिनी नाव कसं पडलं तर या दिव्य शक्तीला, या देवीला सांगण्यात आलं, आदेश देण्यात आला की तुला या राक्षसाचा वध करायचा आहे, या राक्षसाने जो काही उच्छाद मांडला आहे या पृथ्वीवरती, या त्रिभुवनावरती जे काही संकट आलेले आहे, या संकटाचा तुला नाश करायचा आहे, अशी तिला सांगण्यात आलं. आणि त्यानंतर त्या देवीमध्ये आणि त्या राक्षसामध्ये युद्ध चालू झालं. आणि हे जे काही युद्ध आहे ते युद्ध चालू कधी झालं, ज्या दिवशी घटस्थापना असते. आता यावर्षी 3 ऑक्टोबर रोजी घटस्थापना आहे. ज्या दिवशी घटस्थापना असते, घट बसवले जातात, त्या दिवसापासून पुढच्या 9 दिवसापर्यंत हे युद्ध चालू असतं. म्हणजे देवीचे जे काही शारदीय नवरात्र उत्सव आहे 9 दिवसाचा, तो या 9 दिवसाचा उत्सव म्हणजे ह्या दोघांचं युद्ध.
त्या राक्षसाचं आणि त्या देवीचं हे युद्ध चालू असतं आणि नवव्या दिवशी म्हणजे नवमीच्या दिवशी हे या युद्धाचा शेवट होतो आणि शेवटी त्या या देवीने महिषासुराचा वध, ही देवी जी आहे ती महिषासुराचा वध करते आणि म्हणून या शक्तीला किंवा या देवीला महिषासूर मर्दिनी असं नाव देण्यात आलं आहे. म्हणून आणि हे जे काही युद्ध असतं ते 9 दिवस चालतं. नवमी दिवशी हे युद्ध संपतं आणि त्या दिवशीच आपण तो देवीचा घट आहे तो हलवतो किंवा त्याची परत हलवत असतो. म्हणून या दोघांच्या युद्धामध्ये व्यत्यय यायला नको किंवा अडथळा यायला नको किंवा बाधा यायला नको म्हणून आपण जो काही घटस्थापनेच्या दिवशी जो घट बसवलेला आहे देवीचा तो अजिबात हलवत नाही किंवा त्याला धक्का लागू देत नाही किंवा त्याच्यासोबत काही अघटित घडेल असं अजिबात आपण तिथे काही करत नाही. पण काही ठिकाणी घटासोबत इतर देवी देवतांनासुद्धा घटी बसवलं जातं. हे कितपत योग्य आहे? हे पूर्णपणे चुकीचं आहे. बघा, घट बसवणं म्हणजे देवीला घटी बसवणं. हे देवीला घटी बसवणं म्हणजे काय की त्या दोघांच्या युद्धामध्ये अडथळा येऊ नये, बाधा येऊ नये म्हणून 9 दिवस तो घट बसवतात. त्याला अजिबात धक्का लागू द्यायचा नाही किंवा त्याला अडथळा, त्याच्या युद्धामध्ये अडथळा बाधा येऊ नये म्हणून त्याला अजिबात धक्का लागत नाही. पण 9 दिवस इतर देवी देवतांना सुद्धा आपण घटी बसवतो हे पूर्णपणे चुकीचं आहे. बघा, ते युद्ध आहे ते फक्त राक्षसाचं आणि देवीचं होतं, त्या दोघांपुरतं मर्यादित होतं. इतर देवी देवतांचा त्याच्याशी म्हणजे त्यात काही संबंध नव्हता. त्यामुळे इतर देवी देवतांची आपण या 9 दिवसामध्ये पूजा अर्चा, जी काही पंचोपचार पद्धतीने पूजा असेल, आंघोळ असेल, रोजची देवपूजा असेल ती आपण केलीच पाहिजे. बघा, 9 दिवस जर आपण देवी देवतांना तसंच ठेवलं बिना आंघोळीचं किंवा विना देवपूजेचं तर त्याचे दोष आपल्याला लागतात आणि हे पूर्णपणे चुकीचं आहे. आणि कुठेतरी ही चुकीची पद्धत आहे आणि ही चुकीची पद्धत, ही चुकीची रूढी परंपरा जी आहे कुठेतरी थांबली पाहिजे. आणि ही चुकीची पद्धत थांबवण्यासाठी आपल्याला परमपूज्य गुरुमाऊलींनी मार्गदर्शन केलेलं आहे आणि हे खरंच आहे. बघा, हा गणेशोत्सवामध्ये आपण गणपती बाप्पा घरी बसवतो. गणपती बाप्पा घरी बसवतो, काही ठिकाणी 5 दिवस असतात, काही ठिकाणी अनंत चतुर्थीपर्यंत असतात. जेवढे दिवस तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा असतात तेवढे दिवस त्या गणपती बाप्पांना हलवत नाही आपण, धक्का लावत नाही. पण गणपती बाप्पा घरी बसवले म्हणून आपण इतर देवदेवतांना पण तसंच बसवतो का? नाही. इतर देवदेवतांची आपण रोजच्या रोज देवपूजा करतो, त्यांना आंघोळ घालतो. तर त्याचप्रमाणे नवरात्रीमध्ये सुद्धा आपण देवीचा घट जो आहे तो फक्त आणि फक्त हलवायचा नाही आहे किंवा त्याला धक्का लावायचा नाही आहे. या उलट इतर देवी देवतांची जी काही पूजा अर्चा, आंघोळ घालणे, रोजची नित्यपूजा आहे ती आपण केलीच पाहिजे, हे खरं आहे. आणि म्हणून ही माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आणि काही खरंच कुठेतरी या रूढी परंपरा ज्या चुकीच्या आहेत, बघा तुमच्या घरामध्ये जर ही पद्धत असेल तर अर्थात अतिशय उत्तम, पण कुठेतरी ही चुकीची पद्धत आहे की देवीचा घट बसवला म्हणजे इतर देवी देवतांना पण तसंच बसवायचं, 9 दिवस आंघोळ घालायची नाही, 9 दिवस त्यांची पूजा करायची नाही, 9 दिवस त्यांना हलवायचं नाही, हे चुकीचं आहे. 9 दिवस फक्त देवीचे आणि देवीचे असतात तेवढेच मर्यादित असतात. आपण अर्थात 9 दिवस देवीला घटाला पाणी घालतो, माळ घालतो, नैवेद्य दाखवतो, हे आपण करत असतो, फक्त त्याला हलवायचं नसतं. या उलट इतर देवी देवतांची आपण त्यांना हलवलं तरी चालतं, त्यांना आंघोळ घालायची आहे, त्यांची पूजा करायची आहे, ना की देवीप्रमाणे त्यांनासुद्धा तसंच बसवायचं आहे. तर एवढीच माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये जशी प्रथा आहे तशी तुम्ही चालू ठेवू शकता, यात काही हे नाही, पण कुठेतरी या चुकीच्या रूढी परंपरा आहेत त्या थांबल्या पाहिजेत. बघा, आपणच या चुकीच्या रूढी परंपरा आपण आत्मसात करतो, म्हणजे आपण लावून घेतो, मग आपण आपली मुलं तेच करतात, पुन्हा त्यांची मुलं तेच करतात आणि ह्या चुकीच्या ज्या काही रूढी परंपरा आहेत त्या अशाच पुढं दृढ होतात आणि ह्या आत्ताच कुठेतरी थांबल्या पाहिजेत. म्हणून ही माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं, या शारदीय नवरात्री उत्सवमध्ये आपल्या कुलदेवीच्या सेवेसोबतच स्वामींची सेवा देखील करत राहा. श्री स्वामी समर्थ.